तर फ्रेंड हा बघा चपात्या चालल्यात माझ्या. पीठ एवढं ठोकर दिलंय ना, म्हणून तुम्हाला दाखवायला लागले गिरणीतून पीठ दिलेलं दळून. त्या गिरणीमध्ये गेलतात आम्ही, तर त्यांना नुसतं म्हणलं थोडं मोठं दळण द्या काका. तर त्या काकानं काय केलं, एवढं मोठं मोठं दिलं म्हणताना दळण. तर आता ह्या चपात्या अशा इतक्या वेळ लागायला लागलाय म्हणताना थापा हे लाटायला लय. म्हणून म्हणलं चला आपल्या फ्रेंड संगत शेअर करू आपण. बघा मग हे असं चाललं या पिठाचं कारस्थान.
चहा कुठं माझा?
तिकडं ठेवलं होतंस का काय?
पप्पा हागा आणि पाणी नका टाकू.
ए,
लवकर चालू करा पाणी, लवकर करा पाणी चालू. पप्पा मोटर चालू आहे, पाणी चालू, मला हागायला लागले, लवकर ये.
तुला बरं नाही आलं का?
तर हा बघा फ्रेंड, तर या जेवायला मस्तपैकी म्या भाजी बनवली. कशाची? त्याच्या शेंगा, गवारीच्या शेंगाची भाजी बनवली. आणि काय सांगायचं फ्रेंड, काल कामाला गेले दुसऱ्या जागेवर, माझा नवीन दिवस होता आणि एवढं डोक्याला लागलं बाई. ते उड्या मारायचं नसतंय का हो, तसलं जिम करायचं लेकरायला कुठं बी चिटकवायचं. रोळ असते त्याच्यामध्ये बाहेरून असते ह्याचं प्लास्टिकचं. आणि किचनच्या ह्याला लावलेलं होतं दरवाजाला त्या आपल्या पोरानं, मोठ्या त्याच्या बापानं, आणि मोठं पोरगं होतं त्यांना लावायला लावलं. काय सांगावा, चक्कर येऊन पडले, चक्राची यायला लागले कवर पण चक्रा यायला लागल्या मला. आणि खुशालच ती बाई पुन्हा आज मला म्हणते की येऊन, आधी ठरविलं बघा तिनं काम उशिरा दहा यायचं दहाला, आणि आता काय म्हणती, आता म्हणती नऊला ये. बघा ना, जबान आहे का का आहे त्या बाईची? का कामं करतेत लोक म्हणून त्यांचा फायदा नाही घ्यायला पाहिजे ना, खरं आहे का नाही? आधी मला तिनं दुसरीकडलं काम मला सोडायला लावलं, म्हणली हो ये ये दहा वाजता, ये दहा वाजता. आणि आता म्हणती की दहाला नाही, मला नऊला ये. मग मला काल लागलं तर मी आज घरी आहे बघा फ्रेंड. मला दवाखान्यात बी जायचं आहे आणि जरा मिस्टरांच्या थोड्या समस्या आहेत त्या पण थोड्या निभवायच्यात ना, म्हणून घरी आहे मी आज. एवढं लागलं डोक्याला म्हणताना लयच लागलं.
असं हेच राहिलं नाही कायची, सुदच राहिली नाही कशाची. बर्फानं शेकलं हे, हा बघा लय डोक्याला लागला मार, हे वरती लागला डोक्याला मार. मग त्याच्यानं काय सुधारणा, तोंड पण सुटलं माझं लय. काय करणार सांगा. संकटामागं संकट, संकटामागं संकट आल्यावर माणसाला काही सुधरत पण नाही आणि काहीच नाही. हा बघा फ्रेंड. मग आणि पहिला दिवस आणि लागलं तिथं गेल्यावर मला नाट लागला त्या बाईच्या इथं. आणि रात्री म्हणली का कसं हाय कसं नाही माझं दुखण्याचं विचारायला फोन केला, करते म्हणली मला. आणि केला फोन आणि मला तशी म्हणाली बघा. तिला पण म्हणलं म्या, म्हणलं मला पहिलं काम सोडायला लावलंय ना, मी पण दुसरं काम लागूच तर म्हणलं काम तिथंच करणार म्हणलं, मी नसते निघत. सांगितलं फ्रेंड, कमेंट करून सांगा कशी खरं बोलले, बराबर बोलले का कसं बोलले. अचानकच कामं लागतात का सांगा, दुसरे नाहीत लागत ना. आणि एक महिन्यानं आधी तिनं मला सांगितलं, बघाय गेले मी, नाही तर पहिलं काम मी नव्हते बघा सोडत.
बाबा
काय सांगावं आता.
बरं टाकताय का तुम्ही बाबा? किती बादल्या वाटलं पाणी?
असे लोक जबान पलटे असते तर या लोकांवर मला विश्वास पण नाही. पण काय सांगावं आता, म्या धरलं काम ते, पण आता लागलं दुसरं तर माझ्यासाठी करा तुम्ही प्रार्थना, दुसरं काम चांगलं लागावं म्हणून मला बाळ सांभाळायचंच. ते तर नाही सोडणार मी कवर बघा, मला दुसरं लागूच तर. तर तुम्ही करा माझ्यासाठी प्रेयर, तुमच्या देवाला मला लागावा चांगलं काम म्हणून. असे लोक करते तसले लोक नसणार. ते पहिलं काम ना मॅम, आज मला दोन अडीच वर्ष झाले मी पहिलं काम करत होते बाळाला त्या सांभाळायचं. आणि मग मला पण लय कंटाळा आलता फ्रेंड त्या पहिल्या कामाचा, लय काम होतं भरपूर, ते ऐकत पण नव्हतं. आता बाळ ते मोठं झालं ना, जेवायला त्रास देत होतं लय, म्हणून म्हणलं जाऊ दे, हाय बाबा दुसरं चांगलं आलं तर करा. आणि हा बघा दुसरं तर ही बाई मला सारखी सांगायची, दीदी तुम्ही या बरं का, दीदी तुम्ही या बरं का, दीदी तुम्ही या बरं का, आणि मुझे धोका मत देऊ. आणि काय बाई, बाईच मला धोका द्यायली आता. ती म्हणली मला धोका देऊ नका आणि मलाच द्यायली धोका ती. पण मी बी ना फ्रेंड, आम्ही जवळ दुसरं लागत नाही ना तोपर्यंत तिच्या इथं करणार काम आहे. त्यांना काय लोकायला म्हणजे दुसऱ्याची त्यांच्याकडे हेच नाही व्हॅल्यू काहीच. अशा बाया असत्या तर काय सांगायचं मला.
तर हो का आता फ्रेंड चपात्या किती राहिल्या आता, मस्तपैकी दोन तीन चपात्या राहिल्यात आणि म्हणजे इथं आहे ही आटा. तर तुम्हाला दाखवते मी. तर कुणी कामाला तुम्ही जात असताना लोकांच्या इथं तर त्यांच्यावर अजिबात विश्वास ठेवायचा नाही बघा, खरं सांगते तुम्हाला मी. लय लोक फायदा घेतात हो खरंच, पण आहे का ना एक ना एक दिवस तरी आपला असतो ना फायदा घेते तेवढा, तर त्याच्यानं कुणावरच विश्वास नाही ठेवायचा. बघा ना आपलं हे काम झाल्यावर यूट्यूबचं लोकांच्या इथं जायची गरज नाही हा बघा, कसं बी आपलं इथं करायला येईन काम. सांगावं वाट बघून हाय बघा फ्रेंड, मी लयच वाट बघून हाय. वाट कशी देवाची वाट बघत येत माणूस तशी वाट बघत आहे मी. असं असं चाललंय वाट बघणं माझं. तर नक्कीच मला कमेंट करून सांगा असं करायला पाहिजे का म्हणून लोकांना, आपण ज्यांच्या इथं कामाला जातात त्यांना, आपण एक विश्वासानं जातात ना त्यांच्याकडं कामाला, खरं आहे का नाही सांगा. आणि ते लोक तसे करतात. तर हो का फ्रेंड चपाती मस्तपैकी आता कशी झाली. आणि हो का ही भाजी केली मी ही छानपैकी. तर चला बाय.